श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी मालिनी, malini's lifestyle blog या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज महालक्ष्मीचा फुलोरा तयार करण्याचा व्हिडिओ, कारण तुमच्यासमोर मी शेअरच केला नव्हता की मी फुलेरा कसा तयार केला ते. आणि बघा, फुलेरा तयार करताना एक चूक माझ्याकडून झाली, म्हणजे दोन महालक्ष्म्यांसाठी दोन हळदी कुंकवाचे करंडे करायचे, तर मी एकच हळदी कुंकवाचा करंडा केला फुलेरा करताना. आणि ही गोष्ट मला फुलेरा झाल्याच्या नंतर लक्षात आली. आणि ज्यावेळेला मी तळायला फुलेरा घातला त्यावेळेला बऱ्याच गोष्टी ह्या राहिलेल्या पण होत्या, पण म्हटलं चला अगोदर करंज्याचे तोंड फुटण्याच्या अगोदर करंज्या ह्या तळून घ्याव्या. कारण बघा, करंज्या मी लालसरच जास्त तळते, कारण बघा पांढऱ्या करंज्या ह्या खाण्यासाठी चांगल्या दिसतात, पण मला नाही का आमच्या सर्व घरच्यांना लालच करंज्या खूप आवडतात. आणि विशेष साहेबांनासुद्धा पांढऱ्या करंज्या जर तळल्या तर ते म्हणतात त्या कच्च्याच आहेत, कच्च्याच आहेत. आणि ह्या गोल ज्या आहेत त्या गोल फुलेऱ्यासाठीच्या करंज्या आहेत, त्यांना ओवून आपल्याला फुलेरामध्ये बांधायचं असतं. कारण बाकीच्या फुलेरासोबत हाही एक पदार्थ आमच्या घरामध्ये आहे की जो गोड फुलेराचा. आणि आता राहिलेल्या काही पापड्या आणि लाडूसुद्धा करून घ्यावं म्हटलं, आणि मला वाटलं की चला ओमसाठी पुण्याला पाठवावं, म्हणून मी ते लाडू जास्तीच्या केल्या. तर कोण जाईल काय माहीत आता, तो त्याच्यापर्यंत तर पोहोचायला हव्यात आता ह्या, पण जोपर्यंत कुठे जात नाही तोपर्यंत नेणंही शक्य नाही आणि तोपर्यंत त्याला टिकवणं पण गरजेचं असतं. त्यामुळे मी थोडं लालसरच तळून घेते, कुठे कच्चं वगैरे असं राहू नये म्हणून. आणि फुलेऱ्यामध्ये एवढे पदार्थ असतात आणि महालक्ष्म्यांचं हे सर्व फुलेरा करणे, पापड्या करणे, लाडू, करंज्या, ह्या ज्या अनारसे, सगळीकडे अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात. तर आमच्याकडे लाडू, करंज्या, पापड्या, अनारसे, बेसनचे लाडू, पिठीचे लाडू आणि विशेष आमच्याकडे करंज्या ह्या पिठीच्याच असतात, ज्या की महालक्ष्म्यांसमोर त्यांना नैवेद्यासाठी. आणि ही जी परंपरा रूढी आहे ती जपायची, कारण त्या ज्या पहिल्या महिलांनी म्हणजे आपल्या पूर्वजांनी एवढ्या श्रद्धेनं भक्तीने त्या केलेल्या असतात, तर त्या आपल्याला त्यांचं ते मोडायच्या नाहीत. कोणी नाही खाल्लं तरीही त्यांच्यापुरत्याच थोड्या का होईना पिठीच्या करंज्याही मी करून घेत असते. आणि करंज्या एकटीने सर्व काही केलं आणि कुणीतरी मदतीला हवं म्हटलं तर खरं एका फोनवर आपल्यासाठी कोण बरं धावून येतं सांगा ना. तर एका फोनवर फक्त आईच ही आपल्या लेकरासाठी धावून येत असते आणि आईलाच आपल्या लेकराची तळमळ आणि तिच्यासाठी मदत करण्याची तळमळ दिसते. म्हणजे तिची परेशानी होऊ नये, तिला कुठली त्रास होऊ नये असं आईला वाटत असतं. आणि खरंच एकाच फोनवर माझी आई मला करू लागायसाठी महालक्ष्मी बसण्यासाठी आली की म्हटलं नाही, लेकराला एकटीला होणार नाही. आणि तिच्या घरी पण दोन सुना, नातवंड हे वगैरे आहे, तर तिला म्हटलं ये तुम्हाला थोडंसं का होईना मदतीला. पण आईने एवढी मदत केली ना की भरपूर मदत केली. मला वाटलंही नाही आई एवढी मदत मला करेल, तर तिने एवढी मदत केली, त्यामुळे मी खरंच रिलॅक्स होते. कारण कोणी जर मदतीला असेल तर खरंच माणूस रिलॅक्स असतं. तर आता माझं चालू आहे ते तळणं, म्हणजे महालक्ष्मी जेवणाच्या दिवशीचा हा स्वयंपाक. त्यामध्ये पुरण आणि त्याचबरोबर सर्व प्रकारची मिरची भजे आणि सर्व प्रकारची भजी वगैरे, वडे, कढी, आमटी, मसाला ह्या सर्व गोष्टी आणि त्याचसोबत आंबाड्याची भाजी, विशेष म्हटलं तर फळं याला अतिशय महत्त्व आहे आणि सांजा ज्या की ज्वारीपासून बनलेले असतात. हे सर्व माझं काही करणं झालं. नैवेद्य आरती पण संपन्न झालेली आहे इथे. आणि खरंच महालक्ष्म्या आता दुसऱ्या दिवशी जर उतरायच्या म्हटलं तर खरंच इतका आपण महालक्ष्म्यांचा तयारी केलेली असते, कारण 3 दिवसाच्या महालक्ष्म्या येतात पण तयारी ही 7 ते 8 दिवसापासून सुरू असते. आणि फुलेरा, सोजी काढणे या सगळ्या गोष्टी आणि 3 दिवस वातावरणसुद्धा घरातलं एवढं प्रसन्न असतं का नाही की महालक्ष्म्यांना गौराईला उतरावंच वाटत नव्हतं, त्यांना निरोपच द्यावा असा वाटत नव्हता. पण बघा, महालक्ष्मी ही गौराई ही महालक्ष्मीच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये तर निवास करते. जी काही आपली भक्ती, सेवा, श्रद्धा ती स्वीकारते आणि सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करते. पण जी उभी असलेली जी गौराई आहे तिला आज आपल्याला निरोप द्यावा असा लागतो, पण तिला काही निरोप मला द्यावा असा वाटत नव्हता. मग साहेबांनी आणि मी मिळून ह्या महालक्ष्म्या उतरायला सुरुवात केली. बघा, पहिल्या प्रथम तर मला महालक्ष्म्याचं डायरेक्ट उतराव्याशाच वाटल्या नाही, त्यांना थोडे मुखवटे हलवले मी आणि उत्तरेकडे आणि समोरचा पसारा द्यायला सुरुवात केला. तर साहेबांना पण खूप गरमी होत होती, पण मी म्हटलं, कारण तिथे दिवा चालू होता तर फॅन पण चालू करायला जमत नव्हता. तर म्हटलं नाही, मला तुम्ही आता मदत करायला हवी, कारण आईने दिवसभर मदत केली, पण यावेळेला कसं असतं की वयाच्या मानाने आराम पण घ्यावाच लागतो. मग ती म्हणत होती मी तुला उतरायला मदत करते, पण मी म्हटलं नाही, तू आराम कर, आम्ही दोघं मिळून हे उतरून घेऊया. तर मी जे मुखवटे काढत होते ना त्यावेळेला खरंच अक्षरशः खूप असं वेगळं वाटत होतं आणि खरंच महालक्ष्मीला असं हृदयाशीच लावून ठेवावं असं वाटत होतं. त्याचा तो गोड चेहरा, गोड रूप, हे सर्व काही. आणि लगेच साहेबांनी त्याला व्यवस्थित करून पॅक करून पण त्याला व्यवस्थित वर्षभरासाठी ठेवावं लागतं. आणि आता महालक्ष्मीची जी ज्वेलरी आहे ती पण उतरायला सुरुवात केली, कारण ज्वेलरी पण व्यवस्थित आपल्याला ठेवावी लागते. पूर्ण साड्या महालक्ष्मीच्या कुठे थोड्या ओल्या होतात पूजा करताना, की त्यांच्या पायावर वगैरे पाणी टाकताना थोडंसं फुलांनी का होईना तर त्या पण वाळायला वगैरे टाकाव्याच लागतात. तर ही तयारी सुरू होते आणि त्याचबरोबर साहेबांचीसुद्धा खूप मदत झाली दिवसभर, आईची मदत आणि महालक्ष्म्या उतरायला साहेबांची मदत खरंच एकटीला लोड ह्या दोघांनी मला येऊ दिला नाही. त्यामुळे माझा तब्येत न बिघडता हा जो महालक्ष्मीचा सण आहे तो खूप सुखात आणि आनंदामध्ये म्हणजे महालक्ष्मीची पूर्ण तयारी झाली आणि महालक्ष्म्या पण पूर्ण 3 दिवस संपन्न झाले. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.